नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. आम्ही एक Video भाजपची पंचेचाळीस वर्ष आणि Congress ची पंचेचाळीस वर्ष असा मुद्दा वेगळा केला होता आणि नेमका तो Video पडल्याच्या नंतर त्याच वेळेस साबरमतीच्या ठिकाणी म्हणजे अहमदाबादच्या जवळ Congress चं अधिवेशन किंवा त्या Congress कार्यसमितीची मोठी विस्तारित कार्यकारिणीची बैठक असं त्यांचं एक काहीतरी स्वरूप होतं. म्हणजे आधी बैठकीला त्यांचे जे सगळे एकूण एकशे सत्तरच्या जवळपास जे सगळे सभासद आहेत ते सगळे आमंत्रित होते आणि खुल्या अधिवेशन त्याच्या खुल्या सत्रामध्ये तीन हजारच्या जवळपास प्रतिनिधी म्हणजे Congress चे प्रत्येक राज्या राज्यातले अध्यक्ष, जिल्ह्याचे अध्यक्ष असे सगळे अपेक्षित होते. आता जो मुद्दा आम्ही उपस्थित करतो आहोत प्रियंका वाड्रांच्या बाबतीमध्ये, त्यांना नेता म्हणून पुढे केलं गेलं. राहुल गांधींनी वायनाडचा राजीनामा दिल्याच्या नंतर, कारण की ते तिथून अमेठीमधून निवडून गेलेले आहेत, दोन दोन ठिकाणी राहता येत नाही, एक कुठला खासदाराचा राजीनामा द्यायचा त्यांनी त्या जागेचा म्हणजे वायनाडचा दिला, कारण की ती जागा सेफ आहे आणि आपल्या भगिनी प्रियंका वाड्रा निवडून येतील असं वाटलं आणि ते बरोबर पण ठरलं, त्या निवडून आल्या. म्हणजे त्यांना पोटनिवडणुकीमध्ये तिकीट देऊन तुम्ही हे सिद्ध केलेलं होतं की त्या आता कशा पुढे नेत्या असतील आणि त्यांना प्रत्यक्ष कार्यकारिणीमध्ये कसं काहीतरी रोल दिला जाईल किंवा बाकीची गोष्ट. आत्ता जे संसदेचं अधिवेशन झालं त्या अधिवेशनातून प्रियंका वाड्रा गायब आहेत. मणिपूर सारखा महत्वाचा विषय होता वक्फ बोर्ड, जिथे तुम्ही ज्या वायनाडमधून निवडून आले, ज्या मुसलमानांच्या मतांवरती निवडून आले, त्या मुसलमानांच्यासाठी वक्फचं हे जे बिल विधेयक होतं ते फार महत्वाचं होतं आणि त्यावेळेस प्रियंका वाड्रा गायब आहेत. राहुल गांधी आणि सोनिया गांधी फक्त मतदानापुरते हजर होत्या, रात्री येऊन त्यांनी मतदान केलं, बाकी त्यांनी कोणी त्याच्यावर काही बोललेले नाही. नंतरची मणिपूर चर्चा होती त्याच्यावर काही कोणी बोलले नाही. आणि हे कमी पडलं म्हणून की काय Congress चं इतकं मोठं महत्वाची बैठक आणि अधिवेशन चालू असताना त्याच्यातूनही प्रियंका वाड्रा गायब आहेत. आता एक लक्षात घ्या, राहुल गांधीचं मॉडेल फेल गेलेलं आहे, परत परत त्यांना लॉन्चिंगचं प्रयत्न चालू आहे. दोन हजार चौदा झालं, दोन हजार एकोणीस झालं, दोन हजार चोवीस झालं, सलग तीन सार्वत्रिक निवडणुका, राज्या राज्यातल्या निवडणुकाचा तर विषय मी सोडूनच देतो, सलग तीन निवडणुका राहुल गांधींचं नेतृत्व पूर्णपणे सत्ता मिळवण्यात अपयशी ठरल्याच्या नंतर काही जणांना असं वाटत असेल की पन्नास बावन्न वरून नव्याण्णव वरती कसं गेले आणि ही त्यांची मोरल व्हिक्टरी कशी आहे, त्यांनी त्या आनंदामध्ये राहावं. हाच प्रकार गुजरातमध्ये घडला होता मागच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळेस, जेव्हा त्याच्या आधीची निवडणूक, जेव्हा Congress ला जास्त म, म, काय त्यांच्यामध्ये आणि भाजपमध्ये फक्त वीस आमदारांचा फरक होता काहीतरी, सत्याहत्तर आणि सत्त्याण्णव मला वाटतं असं काहीतरी ते आकडे होते. तितक्यातून ह्या सगळ्यांनी असं काही सांगायला सुरुवात केली होती की हा राहुल गांधींचा विजय कसा आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या आधी झालेली तिथली विधानसभेची निवडणूक.
ते तुम्ही नैतिक विजय म्हणल्याच्या नंतर पुढच्या निवडणुकीमध्ये भाजप कंबर कसून कामाला लागला आणि Congress ची पुरती धुळदाण गुजरातमध्ये पण करून दाखवली. आताही तेच झालेलं आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत नव्याण्णव जागा भेटलं मिळाल्याच्या नंतर ज्या पद्धतीचे हवेमध्ये त्यांचे सगळे मनोरे त्यांनी बांधायला सुरुवात केली, या नेतृत्वाच्या बाबतीत अवास्तव सगळं काही मांडायला सुरुवात केली. परिणामी नंतर झालेल्या विधानसभा निवडणुका, त्याच्यामध्ये Maharashtra आहे, त्याच्यामध्ये Delhi आहे, त्याच्यामध्ये हरियाणा आहे आणि कसं आणि काय ते तोंडावरती पडले, वेगळं सांगायची गरज नाही. ज्या त्यांना पर्याय म्हणून किंवा दुसरा चेहरा म्हणून ज्या प्रियंका वाड्रांना पुढं करायचा प्रयत्न केला गेलेला होता आणि त्या प्रत्यक्ष संसदेमध्ये गैरहजर आहेत आणि पक्षाचं अधिवेशन आहे त्यालाही गैरहजर आहेत. आता त्या अधिवेशनामध्ये त्यांनी जे ठराव केले, त्यांनी जे जाहीर केले त्याच्यातून काहीच कळायला मार्ग नाही किंवा कुठलीच दिशा सर्वसामान्य कार्यकर्त्याला मिळू शकत नाही. पक्षाचं अधिवेशन यासाठी होतं की ते काय सर्वसामान्यांसाठी नव्हतं, सगळ्यांना काही तिथं प्रवेश नव्हता. प्रत्यक्ष तुमचे जे पदाधिकारी आहेत संपूर्ण भारतातले, त्याच्यामध्ये जेव्हा प्रियंका वाड्रा उप अनुपस्थित का आहे तर जयराम रमेश बिंदास सांगतात की बाकीचे तीस पस्तीस जण अनुपस्थित असताना तुम्ही प्रियंका वाड्राचाच काय विचार आलात. म्हणजे कल्पना करा, एकशे सत्तर पैकी पस्तीस जण गैरहजर आहेत, दहा टक्के म्हणजे ते वीस टक्केपेक्षा जास्त व्हायला लागलंय. तुमच्या कार्यकारिणीतली महत्वाची एवढी बैठक आहे. आता बिहारची निवडणूक तोंडावर आहे, त्याच्यानंतर तमिळनाडूची निवडणूक आहे, पश्चिम बंगालची निवडणूक आहे, केरळची निवडणूक आहे. ही सगळी भाजपचं वर्चस्व नसलेली राज्य आहेत. अगदी बिहारमध्ये सुद्धा भाजप आज मोठा पक्ष दिसत असला तरी त्याच्यापेक्षा जास्त संख्या ही आरजेडीची आलेली आहे. भाजप बिहारच्या विधानसभेमध्ये कधीच एक नंबरचा पक्ष नव्हता, कधीच प्रत्यक्ष भाजपचा मुख्यमंत्री तिथे बसलेला नाही. म्हणजे आताच्या सगळ्या निवडणुका, आसामचा जर अपवाद वगळला तर त्या ठिकाणी गैर भाजप म्हणजे भाजपेतर, मग ह्याच्या बाबतीमध्ये Congress ने गंभीर असायला पाहिजे की नको? बरं, हे सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे हे अधिवेशनच कुठं घ्यायला पाहिजे होतं? बिहारमध्ये घ्यायला पाहिजे होतं. जर बिहारमध्ये आता तातडीनं निवडणुका आहेत तर तिथं नाही घेतलं यांनी, यांनी गुजरातमध्ये घेतलं. आणि ज्यांचा चेहरा पुढे केलेला होता प्रियंका वाड्राचा, त्या तर गायब आहेत. मुद्दा हाच यायला लागला ना वारंवार की तुम्ही पक्षाला नेमकी दिशा काय द्यायला लागला. तुम्ही आता राष्ट्रवादाचं नाव घेतलेलं आहे. सगळ्यात हाईट म्हणजे ज्याच्यावर आम्ही आजच Video केलेला आहे Analyser News वरती, तुम्हाला आता सरदार वल्लभभाई पटेलांची आठवण आली आणि परत एकदा त्यांचा विचारांचे आपण कसं काय का धरायला पाहिजे त्यांच्या त्या जाहीरनाम्यातलं वाक्य, ते जे त्यांनी आता जे घोषित केलं सगळा अजेंडा, परत म्हणजे म्हणजे तुम्ही हे मान्य केलं की आम्ही विसरून गेलो होतो सरदार पटेलांना म्हणून आपण आता ओबीसीकडे लक्ष द्यायला पाहिजे. म्हणजे काय हसायची गोष्ट झाली की जिथं प्रत्यक्ष समोर भाजपकडून एक ओबीसी व्यक्ती पंतप्रधानपदी बसलेले आहे. मंडल आयोग एकोणीसशे नव्वदला लागू झाला तेव्हापासून आज तागायत तुम्ही तर ओबीसीचं काही केलं नाही तुमच्या म्हणण्याप्रमाणे. आपण दलितांकडे मुसलमानांकडे लक्ष देत बसलो, आता ओबीसीकडे द्यायला पाहिजे हे सांगायला लागले.
आणि नेमकं तेव्हा की उत्तर प्रदेश आणि बिहार या दोन राज्यांमध्ये आता निवडणुका होऊ घातल्या. सगळ्यात पहिले बिहारमध्ये आणि नंतर पुढच्या वर्षी मला वाटतं उत्तर प्रदेशच्या निवडणुका येतील. मग हे सगळं असं समोर दिसत असताना, त्याच्या पुढच्या वर्षी हे सगळं असं दिसत असताना तुम्ही त्या ओबीसीचा मुद्दा उपस्थित केला की जे तुमचे सहकारी पक्ष आहेत त्यांना तो गैरसोयीचा आहे. म्हणजे समाजवादी पक्ष त्यांचं त्याच्यावरती लक्ष आहे आणि तिकडे लालूंचा पक्ष राष्ट्रीय जनता दल. म्हणजे ते त्या मीम सारखं झालं की ना क्या चाहते हो, इतकं सगळं होऊन सुद्धा सांगायचंय काय, तुम्हाला संदेश काय द्यायचा आहे, कार्यकर्त्यांना काय नाही करायचं आहे, आणि जो पर्यायी चेहरा म्हणून समोर उपस्थित केलेला आहे त्यांचं काय झालं, त्या प्रियंका वाड्रा आहेत कुठं? त्याच्यावरची ही उसंतवाणी. अधिवेशनात गायब प्रियंका टीकाकार शंका विचारते. संसदावा पक्ष नाही दोन्हीकडे नाराज चौघडे वाजती का. संसदेचे नाही जराही महत्व कोणतेहे तत्व राजकीय. पक्षासाठी सुद्धा मिळेना का वेळ कोणता हा खेळ चाललेला. निवडणुकीला सज्ज हो बिहार आहे का तयार पक्ष तिथे. मतदारसंघ जपा वायनाड हितबंध आड मुस्लिमांचा. कांत काँग्रेसी हे बबलीनी बंटी पक्षहित घंटी वाजविती पक्षहित घंटी वाजविती. ते बंटी आणि बबलीचा जो चित्रपट आला होता ना, तसं होऊन बसलेलं आहे. प्रियंका आणि राहुल हे रात्रीच्या कपड्यामध्ये तिथं संसदेमध्ये येतात, मतदान करून निघून जातात. मणिपूरची चर्चा आहे पण तिथे ते थांबत नाहीत. आणि दुसरे हे जे त्यांच्या भगिनी आहेत त्या तर गायबच आहेत, न त्या संसदेमध्ये हजर आहेत, न पक्षाचं इतकं महत्वाची बैठक आणि अधिवेशन आहे त्यालाही ते हजर नाहीत. जेव्हा की आता बिहारची निवडणूक तोंडावरती आहे आणि त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती प्रियंका वाड्रा कुठं उपस्थित सुद्धा नाही आहेत. म्हणजे त्या किती गंभीर आहेत काय त्याची नंतर चर्चा. आणि त्यांना प्रवक्त्यांना विचारलं ते सांगतात की त्यांनी पंतप्रधान त्या अध्यक्षांची त्यांच्या परवानगी घेतली होती आणि कळवलं होतं की आपण हजर राहणार नाही, कारण की त्यांचा पूर्वनियोजित दौरा होता कुठेतरी परदेशातला. अरे हे पूर्व कुठल्या याच्यापेक्षा हे महत्वाचं होतं ना. संसद महत्वाची होती, पक्षाचं अधिवेशन महत्वाचं होतं, ते दोन्ही बाजूला ठेवून प्रियंका वाड्राला बाहेर जाणं जर महत्वाचं वाटत असेल तर यांच्या दृष्टीनं राजकारणच कसं महत्वाचं नाही. आणि हे स्वतः स्वतःच्या पक्षाला स्वतःच्या पक्षाला संसदेमध्ये गांभीर्यानं घेणार नसतील तर मतदार ह्यांना कुठून गांभीर्यानं घेतील? त्याच्यामुळे टीकाकारांना जी संधी मिळते ती ह्या ठिकाणी ह्याच्यामुळे संधी मिळते. आणि बाकीच्यांना वाटतं की कशामुळे तुम्ही Congress वरती टीका करत राहता, राहुल गांधी आणि प्रियंकावरती का टीका करत राहता, त्याची कारणं ही आहेत. इथेच थांबूयात. धन्यवाद.